Jalna येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल बंजारा समाजाचं आमरण उपोषण सध्या सुरू आहे. त्या उपोषणाला 7 दिवस झाले, मात्र या उपोषणाकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय आणि आज जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या अभिवादन करण्यासाठी जालन्यामध्ये आलेल्या होत्या. यावेळी त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आल्या, मात्र या उपोषणस्थळी त्यांनी भेट न दिल्यामुळं बंजारा समाज आक्रमक होऊन त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. सुमारे 1 ते 2 तास हे आंदोलन चाललं होतं. यावेळी प्रशासनाच्या वतीनं त्यांना विनंती करून 2 तासानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. मात्र आमच्या मागण्यांकडे प्रशासन आणि सरकार दुर्लक्ष करत आहे आणि याकडे वेळीच लक्ष द्यावं, कारण हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये येतो. मात्र आमच्या मागण्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे आणि आमच्या उपोषणस्थळी सुद्धा कोणीही येत नाही. त्यामुळं सरकारमधल्या कुठल्याही मंत्र्यानं आमच्या उपोषणस्थळी येऊन आम्हाला लेखी आश्वासन द्यावं ही आमची मागणी आहे, असं या आंदोलकांनी म्हटलंय. जेव्हा मागण्या पूर्ण केल्या जातील तेव्हा आम्ही हे सुरू असलेलं आमरण उपोषण तात्काळ स्थगित करू, अन्यथा 24 तासानंतर जालना शहराच्या प्रत्येक चौकामध्ये आमचे बंजारा समाज बांधव आंदोलन करतील आणि रास्ता रोको आंदोलन करतील, असा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. तर जालन्याचे उपविभागीय अधिकारी रामदास दौंड यांनी या आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांची समज काढली आणि तुमच्या मागण्या लवकरच शासन दरबारी मांडून कायदेशीर मागण्या पूर्ण केल्या जातील असा शब्द देखील त्यांना दिलाय. आंदोलन करा, मात्र स्थानिक नागरिकांना आणि रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही असं आंदोलन करा आणि प्रशासनाला सहकार्य करा, असं देखील मत यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलं आहे.
आमची प्रमुख मागणी आहे की बंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटनुसार आणि त्याच्या अगोदर सुद्धा हा आदिवासी आहे. भारताची निर्मिती जिथून झाली, मोहनजोदडो हडप्पा संस्कृती, तिथं राहणारा मूळचा रहिवासी, मूळ आदिवासी म्हणून बंजारा समाजाची त्या ठिकाणी ओळख आहे. बंजारा समाजाच्या ज्या चालीरीती किंवा रूढी परंपरा किंवा बोली भाषा, खानपान हे सगळं आगळं वेगळं आहे. आम्ही आदिवासीच्या सगळ्या सवलत म्हणजे ज्या काही अटी आहेत त्या आम्हाला लागू पडतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल म्हणजे काही दिवसापूर्वी मराठा समाजाला म्हणजे जो हैदराबाद गॅजेट आहे तो लागू करण्यात आला, कारण हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाज हा कुणबी दाखवण्यात आलेला आहे. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा म्हणजे आदिवासी दाखवण्यात आलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट हा मराठवाड्यापुरता लागू आहे. मराठवाड्याचं ज्या म्हणजे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि हैदराबाद स्टेटची निर्मिती झाल्यानंतर हैदराबाद स्टेटमधून त्यावेळेचे 5 जिल्हे, आत्ताचे 8 जिल्हे हे महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करण्यात आले. त्यावेळेस असा करार झाला हैदराबाद स्टेटचा आणि महाराष्ट्राचा. हैदराबाद स्टेटमध्ये बंजारा समाजाला ज्या काही सोयी सवलती आहेत त्या आम्ही महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारतर्फे देऊ. तशा प्रकारच्या आम्हाला कोणत्या सोयी सवलती दिल्या नाही. आणि विशेष सांगू इच्छितो, जर हैदराबाद गॅजेटनुसार जर समजा मराठा समाजाला आरक्षण देता येतं आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा देता येतं, कारण 371 कलमानुसार राष्ट्रपतीला तसे अधिकार आहेत, तसं आदेश पारित करण्याचे सुद्धा अधिकार आहेत की आणि मराठवाडा पुरते मराठवाडा सीमित राखून आम्हाला आदिवासीच्या सवलती राष्ट्रपती महोदय आम्हाला देऊ शकतात. तशा प्रकारचं निवेदन किंवा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपतीकडे पाठवायला हवा, परंतु अद्यापर्यंत तशा प्रकारचा अहवाल पाठवला नाही. आम्ही या 8 दिवसापासून आमच्या बंजारा समाज आक्रमक होतोय.
ठिकठिकाणी बंजारा समाजाचे तरुण युवक जातीसाठी बलिदान करायला तयार होत आहेत. आजपर्यंत 3 जणांचे बळी गेले. काल मंठा तालुक्यातील लिमखेड येथील एका तरुणाने आपलं जीवन संपवलं. या ठिकाणी 2 तरुण 8 दिवसापासून उपोषणावर बसलेत. कोणताही प्रशासक या ठिकाणी त्यांच्या उपोषणाची दखल घ्यायला आला नाही, जिल्हाधिकारी आला नाही, आरोग्य विभाग आला नाही आणि आज त्या तरुणांची प्रकृती अतिशय खालावली आहे. बीपी लो झालेले, शुगर अतिशय हाय झालेले आहे, परंतु तरी कोणी दखल घेत नाही. आज पालकमंत्री या ठिकाणी आल्या. आमची विनंती होती पालकमंत्र्याला की तुम्ही म्हणता की वंजारी बंजारी एक आहोत, आपण एक आहोत, मग जर तुम्ही आमच्या विचाराची सहमत असाल, समकक्ष असाल तर तुमचं काम होतं की तुमच्या समाजाचा किंवा तुमच्या विचाराशी ज्यांचा सहमत आहे त्या समाजाचा एक दोन तरुण या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत, प्राणांतिक उपोषण करतायत, शेवटच्या अंतिम घटकापर्यंत उपोषण. आपण त्यांना भेट दिली पाहिजे, त्यांचं सांत्वन केलं पाहिजे, त्यांना धीर दिला पाहिजे. शासनाकडे भांडून तुमच्या मागण्या ज्या आहेत किंवा न्याय आहे त्यासाठी मी पाठपुरावा अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन द्यायला हवं होतं, परंतु पालकमंत्री या ठिकाणी थांबल्या नाहीत, त्या सरळ गेल्यात. म्हणून जनतेचा आक्रोश उफाळून आला आणि बंजारा समाजाला जोपर्यंत आदिवासीच्या सवलती मिळत नाही तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार अशा प्रकारचा सूर या समाज बांधवातून निघत होता. आज काही मान्यवर, काही प्रशासकीय सेवेतील अधिकारी या ठिकाणी आले. अप्पर जिल्हाधिकारी, SDM, तहसीलदार मॅडम त्यांनी आम्हाला विनंती केली. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन पोलीस प्रशासनातील DYSP Kulkarni साहेब, शेवाळे साहेब, शेळके साहेब हे सुद्धा आले. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आजचं जे रस्ता रोको या ठिकाणी आंदोलन केलं होतं त्याला स्थगिती दिली, परंतु स्थगिती 24 तासासाठी दिली. आजच्या 10 पासून तर उद्या 10 पर्यंत प्रशासनातील राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री यांनी या ठिकाणी यावं, आमचं निवेदन स्वीकारावं, या ठिकाणी बसलेल्या उपोषण करताना धीर द्यावा आणि तुम्हाला आदिवासीच्या सवलत तशा प्रकारची मागणी शासनाकडे करू अशा प्रकारचं लेखी निवेदन, आश्वासन लेखी निवेदन आम्हाला द्यावं, यासाठीच आम्ही म्हणजे अशा प्रकारची मागणी केली. त्यांनी आम्हाला शब्द दिला उद्या 10 पर्यंत प्रशासकीय सेवेतील राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी येईल, तुमचं निवेदन घेईल आणि जर आला नाही तर उद्या 10 वाजता जालन्याच्या चौबाजूने ज्या ज्या ठिकाणाहून जालन्यामध्ये सगळे रस्ते आम्ही या ठिकाणी बंद करणार, चक्का जाम आंदोलन करणार. काय परिणाम होईल त्याची आम्ही पर्वा करणार नाही. आम्हाला एरी गुन्हेगार जमात म्हणून आमच्या समाजाचा उल्लेख केलेला आहे. आम्ही गुन्हेगारी आहोत, आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला जेलमध्ये टाका, मारायचं तर मारा, आमचा समाज आता पाठीमागं हटणार नाही.
काय नाव आहे?
उद्धव पवार.
आपल्या बंजारा बांधवांचं जे आंदोलन इथं चालू आहे जालन्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, त्यांच्या मागण्यांबाबत प्रशासनाने दखल ऑलरेडी घेतलेली आहे. कुठलाही गैरसमज त्यांनी प्रशासनाबाबत किंवा शासनाबाबत करू नये अशी त्यांना विनंती करतो. परत त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ऑलरेडी जो मोर्चा 2 दिवसापूर्वी आलेला होता अंबड चौफुली, ते निवेदन मी स्वतः स्वीकारलेले आहे. ते निवेदनाची दखल घेऊन शासन स्तरावर पाठवलेलं पण आहे. त्यांच्या निवेदनाची दखल शासन स्तरावर नक्की घेतली जाईल. फक्त या ठिकाणी त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि इतर जी जनता आहे आपली जालनेकर आहेत त्यांना पण कुठलाही त्रास होणार नाही या अनुषंगाने काळजी घ्यावी आणि सर्व शांततेत फक्त प्रशासनाला सहकार्य करून आंदोलन मागे घ्यावं एवढंच विनंती आहे.